Sawantwadi नगरपरिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस चढत असताना शहरात एकच चर्चा रंगली आहे. भाजपचा वाढता प्रभाव आणि विशाल परब यांची जबरदस्त राजकीय सरशी. तळकोकणात विशेषतः सावंतवाडीत भाजपच्या गोटात उत्साह ओसंडून वाहत आहे. देशभर पसरलेली मोदी लाट आता सावंतवाडीच्या राजकारणाला नव्या घडीनं आकार देताना दिसत आहे. गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या पक्षप्रवेशाच्या मालिकेमुळे भाजपच्या शक्ती समन्वयात अभूतपूर्व वाढ होत असून कमळ सावंतवाडीमध्ये सर्वांना आकर्षित करणारे चिन्ह ठरत आहे. यामागील प्रमुख कारण म्हणजे भाजपचे युवा, धारदार आणि रणनीतिकार नेते विशाल परब यांची चाललेली पॉवरफुल मोहीम. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय माजी मंत्री नारायण राणे आणि sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल परब sawantwadi राजकारणात स्वतःचे ठळक स्थान निर्माण करत आहे. त्यांच्या विकासाभिमुख दृष्टिकोनामुळं आणि युवकांना जोडून घेण्याच्या शैलीमुळं विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा विश्वास त्यांच्यावर दृढ होत चालला आहे. भाजपच्या प्रवेशासाठी योग्य नियोजन, उपग्रहासारखा अचूक समन्वय आणि वेळेवर काटेकोर भान राखत विशाल परब यांनी पुन्हा एकदा ठामपणे दाखवून दिले, सावंतवाडीची पुढील राजकीय दिशा ठरवण्यात तेच गेम चेंजर ठरणार आहे. त्यांच्या सततच्या संपर्क मोहिमा, थेट संवाद आणि युवक केंद्रीय नेतृत्वामुळे शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल होण्याची स्पर्धाच लागली आहे. गेल्या दोन दिवसातच सावंतवाडीमध्ये झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यानं संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. भाजपात प्रवेश केलेल्यांमध्ये काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष शिवा गावडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष तळवणेकर, ज्ञानेश्वर पारधी, पूजा गावडे, श्याम सावंत, संचिता गावडे, संदीप नाईक, धीरज गावडे यांच्यासह मोठ्या संख्येनं विविध कार्यकर्ते सहभागी झाले. याशिवाय मुस्लिम समाजातील प्रभावी चेहरे खतिजा रेडकर, सरीन बाडीवाले, आयशा रेडकर, रेहाना बाडीवाले, जियान मेमन, आफताब शेख यांनीही विशाल परब यांच्यावर विश्वास ठेवत कमळची साथ स्वीकारली आहे. या प्रवेशामुळं सावंतवाडीतील भाजप संघटनेला भक्कम आकार प्राप्त झाला असून विरोधकांच्या गणितात मोठी तफावत निर्माण झाली आहे. Bureau news, Kokanshahi, Sawantwadi.